ही आमच्या परीची पहिली ट्रॉफी. काही लोकांनी नंबर सुद्धा लिहून घेतले परीला पिक्चरसाठी. ही चिवड्या आमचा आहे, ह्याच्या चिवड्या ह्या पत्रिकेत काय लिहिलंय माहिती का?
तर नमस्कार मित्रांनो, काल पाऊस झाला रात्री. तर बघा काय झालंय पावसामुळं, बाथरूम एकदम साध्या पद्धतीने बांधले, जास्त ताण दिला नाही. हे बघा कसं झालंय, पूर्ण खाली गेलंय, पत्र मागचं गेलं. तर आता काय करतो, पहिलं ह्याला क्लिअर करतो आणि मग जिमला जातो. जिमला जायचं आता उशीर होतो जिमला जायला. तर मित्रांनो काय झालं, पलीकडे जे खिळगा आहे का त्या खिळग्यातनं दगड प्रेशरनं इकडं आला, त्याच्यामुळे हे सगळं पत्र अलीकडं आलं. तर तर आता लवकर उरकतो जिमला, लय उशीर व्हायला लागला. तर गुड मॉर्निंग. <laughs> पाऊस कमी आणि वारा जास्त. आज तीन चार दिवस झाला हाच मोठा प्रॉब्लेम आहे. पाऊस येतोय थोडा आणि वारा असं भरा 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 भरा, अक्षरशः इतकी भीती वाटते ना, पत्र जसं लाख लाख खापकतात. आणि बाथरूमचं तर बघितलं ना, बारक्या लाकडाने बांधलेलं, त्याच्यामुळे काय झालंय ते पलीकडला खेळगा आतमध्ये आला आणि हे बाथरूम आतमध्ये आले. आता ह्याला दुसऱ्यांदाच बनवावं लागतंय. आता त्याच्यासाठी आम्ही इथं चार पोलं आणलेत बघा. आता हे पोलं टाकून बनवतो, म्हणजे कसं टेन्शन नको डोक्याला. तर ओके मित्रांनो, आनंदाची गोष्ट अशी आहे की तारीख जाहीर झालेली आहे. परी टी व्हीवर येणार आहे, आम्ही पण येणार आहे, म्हणजे <laughs> आम्ही तिघं पण आहे टी व्हीवर, स्टेजवर बोलवलेलं आहे आपल्याला. तर चला पहिले जिमून येतो, मग तुम्हाला सांगतो तारीख कशी किती आहे काय. आणि लय उशीर व्हायला लागला जिमला. तर मित्रांनो तोंड वगैरे धुतलंय, थोडं फ्रेश झालंय. आता तुम्ही म्हणता दिसत तर काहीच नाही, तसंच दिसतंय थोबाड. <laughs> तर चला जिमला जाऊया, चला उशीर होतोय. आता परी, चिऊ, मम्मी, आजी सगळी झोपलेली आहेत. आता महागारी आल्यावर मस्तपैकी आम्ही बसतो आणि जे काय वस्तू दिली आम्हाला ते पण दाखवतो. गिफ्ट दिलेलं आहे ना आम्हाला त्यांनी तिथं स्टेजवर. तर चला पहिले जिमून येतो, लय उशीर झालाय. तसं काय नाही, उशिरा जिम चालू असते आठ वाजेपर्यंत. चलो. तर ही आहे आपली जिम. तर चला, आपली म्हणजे मी जिमला येतोय, माझ्या बापाची नाही जिम ही. <laughs> तर हा रस्ता आहे, कसा आहे रस्ता जिमचा. तर मित्रांनो बघताय नुसतं वार सुटलंय, वार जास्त आणि पाऊस कमी आहे. आता हे बाथरूमची अशी अवस्था बघा, का बाथरूम पडतंय. मित्रांनो ही वार काय लय ताप द्यायला लागलंय. हे आहे आपलं आलेशान बाथरूम, पाचशे कोटीचं बाथरूम बाथरूम आहे, <laughs> पाचशे कोटीचं बाथरूम. ते पण वाऱ्यानं बघा कसं बाहेर निघलंय. तर कधी चांगले दिवस येतील, कधी चांगलं बाथरूम आणि कधी घर, अवघड आहे. बघू आता, चला प्रयत्न चालू आहेत, लवकरात लवकर आपण जागा पण घेतोय आणि बांधकाम करायचं डोक्यात आहे, पण थोडा वेळ लागणार आहे. सब्र का फल मीठा होता है ते म्हणतात ना, ते खरंच आहे. पण पाऊस कमी आणि वारं जास्त आहे. ह्या बघा इतका पाऊस आलता मग सगळं गायब झालं आणि पाऊस चालू आहे बघा इकडं, इकडं पाऊस चालू आहे, इजा चमकते त्या, काय अवघड आहे. आणि पत्र्याचं घर अजून लय हपकत आहे. ओके मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही आत्ता बघितलं व्हिडिओमध्ये की बाथरूम पडलं आपलं, तर ते असंच दावलं.
पप्पा मी
ते बाथरूम दावण्यामागचा उद्देश असा आहे, चिव एवढी ताप देते ना, बोलू देत नाही, व्हिडिओ बनवू देत नाही, काय हाल आहेत आमच्या जीवाला माहिती आम्ही व्हिडिओ कसं बनवतोय. ती लय मधात रेट्याक तर एवढं पडते, ती एका वेळेस चांगला डायलॉग आलेला सुद्धा तिच्यामुळे जातो, मध्ये ओरडते. तर ते पत्र पडलेलं दावण्यामागचा एक उद्देश आहे की आता सध्या कंडिशन वातावरणाची अशी आहे, पाऊस कमी आणि वारं जास्त. आता सध्या एवढं धागाट आहे, आम्ही पुढं बसलो नारळापाशी, पत्र्यात बसायची आहे नाही, चरा चरा फडशी पोळती. तर या वर्षी लय हाल व्हायला लागलं. तर नशीब तरी झाडं आहे ती. आम्ही ज्यावेळेस पहिल्या वर्षी आलतो तर तेव्हा एवढं पोळत होतं की विचारायची सोय नाही, झाडं नव्हती, काय नव्हती. तर विषय म्हणजे असा आहे की सर्वांना वाटलं की आम्ही त्यांच्याबरोबर नुसतं फोटो काढलेत आणि ते आम्हाला कुठेतरी भेटलेत.
पप्पा मला बोलायचंय.
एक मिनिट थांब की. काही लोकांना वाटलं की आम्ही त्यांच्याबरोबर नुसते फोटो काढलेत आणि आम्हाला म्हणजे कसं बॅकग्राऊंडच दिसलं नाही. तर काही लोकांनी ओळखलं आम्हाला, त्यांनी शोला इन्व्हाइट केलं होतं. तर आपला शो येतोय कलर्स मराठीवर पंचवीस मे सव्वीस मे शनिवार रविवार रात्री नऊ वाजता कलर्स मराठीवर. तर तुम्ही थंबनेलवर बघताय की अलका कुबलताईंना ट्रॉफी दिली आणि ट्रॉफी दिल्याच्या नंतर परीला काही प्रश्न विचारले डॉक्टर निलेश साबळे सरांनी. तर काय विचारले असतील तर तुम्हाला नक्की त्या शोमध्ये बघायला मिळणार आहे. शो मिस करू नका. जरी मिस झाला तर दुसऱ्या दिवशी सुद्धा बघायला येतोय तुम्हाला त्याच चॅनलवर.
हसताय ना हसायला
काहीतरी नऊ दहा वाजता धावतोय किंवा बारा एक वाजता धावतोय बघ दुपारी, हां डबल बघायला मिळतंय.
दुपारी जी मालिकांचा टाइम असतो तसं.
आणि हे सगळं सिद्ध झालं बघा, या बघा.
हसताय ना हसायला पाहिजे. त्या शोवर कोणतरी आपणच गेलोय पण.
<laughs> काय नाव आहे शोचं?
<laughs> हसताय ना हसायलाच पाहिजे.
शोचं नाव आहे हसताय ना हसायलाच पाहिजे. आधी झी मराठीवर होतं चला हवा येऊ द्या, तर आता नवीन शो आहे हसताय ना हसायलाच पाहिजे कलर्स मराठीवर, शनिवार रविवारी रात्री नऊ वाजता. तर आपला एपिसोड आहे पंचवीस मे सव्वीस मेला.
हम्म.
तर thank you so much, तुमच्यामुळेच आज हे आम्हाला दिवस बघायला मिळाले. आणि काही लोक म्हणतात की दादा तुमचं घर होत नाही आहे, सारखं पत्र्याचंच घर दिसतंय. तर मित्रांनो एक गुड न्यूज आहे, ती गुड न्यूज तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे. ते म्हणजे तुम्ही कुणाला जर गुड न्यूज बघायची असेल, आमच्यावर जे प्रेम करतात लोक, त्यांना वाटतं की आमची परिस्थिती सुधारावी, तर तशीच परिस्थिती सुधारणारी एक गुड न्यूज आहे आणि त्याचा व्हिडिओ पण येणार आहे. तर या का अशी अवस्था आहे आमची व्हिडिओ बनवायची.
बरं हा. हं.
काय आम्ही बनवतो ते आमच्या जीवाला माहिती आहे. लय हाल काढतोय. ही पोरगी एवढा ताप देते, परी बी एवढा ताप देत नाही एवढं. त्या का त्या का काय ग बाय, त्या का काय काय हिला हालायचंय.
हिला हाणायचंय.
हा
आणि ट्रॉफी दिली आहे त्या सरांनी, पर्स आणि ट्रॉफी.
<laughs> तर मित्रांनो तुम्ही थंबनेलवर बघताय की अलका कुबलताईंना एक ट्रॉफी आणि एक बॉक्स दिलाय.
दाद्या,
तर त्या बॉक्समध्ये काय आहे हे तुम्हाला दाखवतो मी, आणि ट्रॉफी पण दाखवतो कशी असते. तरी दाव अशी दाव, अशी तशी नसते दावाची पिलो, तू अशी दाव धर. हां, तर
आणि हे हे असताना हसायला पाहिजे
ह्याच्यावर लिहिलंय हसताय ना हसायला पाहिजे, शोचं नाव आहे. ही आमच्या परीची पहिली ट्रॉफी.
दाद्या.
तर thank you so much.
म्हणजे ह्याच्यात काय करा
ए, आम्हाला पाहिजे द्या. हां, दावलं तुम्ही.
असं किरकिर असतं, लोकांना वाटतं आम्ही व्हिडिओ बनवतो म्हणजे आम्ही लय सुखासुखी बनवतो, लय त्रास आहे.
मग तो चुना
तर अजून एक गिफ्ट आहे बॉक्स, तर त्या बॉक्समध्ये काय आलंय तुम्हाला दाखवतो.
अगं दे, माझी ट्रॉफी आहे.
दी बाबा दी दी तिथं ते, हा. तर परीसाठी त्या बॉक्समध्ये काय आहे बघा. ढांटडॅन.
आता ह्याच्यात काय तुम्हाला दाखवते
लेस तर तुम्हाला सांगू कशाची ही लेस,
असं धरा, सा- साखळी आहे.
लेस कशाची, स्टील कशी साखळी आहे, कसली मजबूत आहे. आणि हा पर्स दिली परीला बॉक्समध्ये.
आणि ह्याच्यात दाखवते काय आहे ते.
कागद आहे.
ती कागद आहेत बाळा, कप्प धावते काय आता त्यांना. तर खरंच तुमच्या प्रेमामुळे आज आम्ही टी व्हीवर जाऊन आलो. शो बघायला विसरू नका ज्यांना ज्यांना आमचे व्हिडिओ आवडतात, आणि असंच प्रेम राहू द्या. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथं
धर.
आणि असं हे
काही लोकांनी थांब पिलो थांब, काही लोकांनी नंबर सुद्धा लिहून घेतले परीला पिक्चरसाठी.
मी नाही देणार.
परी शांत बस, बोलू देतेस का नाही? तर टी व्ही सिरियल पिक्चरसाठी आमचे काही नंबर लिहून घेतले तिथं एक जणांनी. तर मला म्हणले येऊ शकता का, तर मी म्हणलं बघू, करा फोन.
दोन मिनिट.
तर thank you so much, असंच प्रेम राहू द्या. पिलो काय बोलशील?
Thank you म्हणा.
आणि हसताय ना हसायला पाहिजे त्या शोवर आपण नक्की बघा.
नक्की बघा शो, नक्की बघा
रविवारी
रविवारी, शनिवारी रविवारी रात्री नऊ वाजता कलर्स मराठीवर म्हण की.
रविवारी आणि शनिवारी खरंच मराठीवर
हां, कलर्स मराठी म्हणा येईना.
नऊ वाजता.
हां,
नऊ वाजता.
तुमचा सपोर्ट असाच राहू द्या म्हणा.
तुमचा सपोर्ट असाच राहू द्या.
मी लवकरच तुमच्या सपोर्टनं टी व्हीवर सुद्धा दिसेल सिरियलमध्ये एखाद्या.
Thank you.
आम्ही टीव्ही दिसणार आहे आणि
<laughs>
अजून
हसताय ना हसायला पाहिजे.
Thank you so much म्हणा.
Thank you so much.
आणि अजून एक महत्वाचं, ही चिवड्या आमचा आहे, ह्याच्या चिवड्या ह्या पत्रिकेत काय लिहिलंय माहिती आहे का? ह्या चिवड्याच्या पत्रिकेत असं लिहिलंय, मी तुम्हाला ते अपोजिटच वाटतंय, असं लिहिलंय की यश प्राप्ती.
हेच
अहो यश प्राप्ती सोडा, हे आमच्या कामात एवढा अडथळा निर्माण करतंय, आणि ती यश प्राप्ती ऐकलं ते आठवलं तरी मला वाटतंय यायला उलटच घडतंय काहीतरी, सगळं उलटच आहे.
हो का, हसताय ना हसायला.
तर thank you so much तुमच्या प्रेमाबद्दल. आणि कोणी एपिसोड बघायला विसरू नका, शनिवारी रविवारी येतोय आपल्या.
रविवारी.
हां बंद करतो बाबा, बास तुझं.
डँग डँग.
हा हा बाय कर
बाय कर बाय.
बाय.
आणि बोल, हसताय ना
हसायलाच पाहिजे, हसायलाच पाहिजे.
हसताय ना, नक्की बघा.
नक्की बघा.
Thank you.
bye कर छान. Bye कर bye.
Thank you, bye.
काय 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 हा कोणची भाषा आहे? हा कोणची भाषा आहे? आणि अजून म्हणजे सांगायचं एक महत्त्वाचंच राहिलं, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे असं आहे, आम्ही शोला गेलो होतो तर <laughs> ते तर काय केलं तर ही झोपली, झोपाच्या आधी लागली किरकिर करायला. तर मग किरकिर करायला लागली म्हणून लगेच आम्ही तिला गाडीत नेऊन हे केलं. गाडीत ते आपण हात ठेवतो का तिकडे एक आणि इकडे एक टावेल बांधून झोका बनवला. आणि हिचा आजा म्हणजे माझं सासरं झोका द्यायला होतं. आणि मी हो ना गेटवर, म्हणजे शोचा जे गेट असतो का त्या गेटवर गाडीची पार्किंग वेगळी असते ना, तर पार्किंगमध्ये ही चिव झोपवली आणि मामानी झोका द्या बसवले. आणि प्रणव म्हणजे माझा मेहुणा त्याला गेटवर, आणि गेटपासनं आम्हाला थोडंसं म्हणजे लक्ष असायचं आमचं, म्हणजे गेटमध्ये नॉर्मल तिथं उभा राहत होती माणसं, तिथं त्याला उभा केला. मग शोमध्ये लक्ष असल्यामुळं बोलता यायचं नाही ना, मग इकडे ये. तर त्यांनी सांगितलं होतं शोमध्ये ओरडली नाही पाहिजे कोणी. आणि ह्याचं तर एवढं टेन्शन आलेलं. मग बरं झालं शोच्या आधी झोपली थोडीशी किरकिर. आणि मग कोणी काय बोललं, आवाज दिला प्रणवनं की लगेच प्रगतीनं पळत जायचं. तर प्रगतीला एक अर्धा एक एपिसोड बघायचं भेटला नाही ह्या चिवमुळं. <laughs> त्याच्यामुळं अशी एवढी फिल्डिंग लावून आम्ही त्या शोला गेलो होतो. लहान लेकरं कोणच आणत नाही, पण आम्ही गेलो होतो. आम्हाला लई इच्छा होती त्या शो शोची. मला माझं स्वप्न पूर्ण झालं त्या शोमध्ये बसून. का तर ह्या शोमुळं एक अशी गोष्ट घडली आहे की बास मी सांगू नाही शकत. एक ना एक दिवशी मी सांगेल की त्या शो त्या शोमध्ये आज काय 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 असलंच आहे बघा. वर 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 लई खोड करा बोलते बी लई काय एवढी आमची अवस्था बेकार केली ही ना मुंबईमध्ये. हो हम्म. तर okay, thank you so much. नक्की एपिसोड बघा, रविवार शनिवार रविवार येतोय. आणि कुणी कुणी बघितलं असेल तर ह्या व्हिडिओमध्ये येऊन कमेंट करा की दादा आम्ही बघितला. ओके, बाय बाय कर बाळा, बाय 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 करा. येत आहे किती कर की आता, आता काय झालं करायला? हा एवढंच येते आतापर्यंत. टाटा.